Thank God, मला वाटलं आता इतका टोकाचा निर्णयावर आलायस तू आणि तुला तीच नकोय. मग झालं ना, होतंय की सॉल्व. हा आता किती वेळ लागेल माहीत नाही. I can understand तुला काय वाटत असेल, बट एक सांगू, लग्न झालंय तुमचं, सप्तपदींची वचनं दिली आहेत तुम्ही एकमेकांना. तसं पाहायला गेलं तर स्त्री ही नेहमीच तिचं आपलं घर सोडून येते आणि तिचं सासर सांभाळते, मग नवरा कसाही असू दे. बस यावेळी उलटं घडलंय. आता तिला तुझी गरज आहे. आता तू ट्राय कर तिला सांभाळायचा, कारण एक चुकला म्हणून दुसऱ्यानं चुकायचं नसतं कौस्तुभ. मला हे पर्णिकाने शिकवलंय. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरुनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरुनी भाग एकोणतीस. केतन त्याचं जेवण होताच त्या सर्वांसाठी टिफिन घेऊन हॉस्पिटलमध्ये आला. मृण्मयीच्या आता नेमक्या उजव्या हाताला प्लास्टर लागलेलं. तिला डाव्या हाताने जेवावं लागणार होतं. आईंच्या लक्षात येताच त्यांनी कौस्तुभला जेवायला वाढून देऊन पहिली तिच्यासाठी जेवणाची प्लेट तयार केली आणि त्या तिच्यासमोर घेऊन आल्या. मृण्मयी, चल खाऊन घे आता थोडा. अहो, तिनं मान हलवली. काय हो, आज मी भरवते हा तुला, ठीक आहे, आई म्हणाल्या आणि तिथेच बसलेल्या कौस्तुभचं लक्ष त्या दोघींकडे गेलं. अहो मग तुम्ही कधी जेवणार? मी जेवेन ना या हाताने, मृण्मयी म्हणाली. का ग, मी भरवलेलं आवडणार नाहीये का तुला? आईंनी तिलाच उलट प्रश्न केला तशी ती गडबडली. नाही नाही, असं असं नाही काही आई. नाही ना, मग झालं. तसंही डाव्या हाताने कशी खाणार आहेस तू? त्यापेक्षा मी आज भरवते तुला. तसं नाही हो, पण ते तुम्हाला उगाचच त्रास, ती ओशाळून म्हणाली. अगं त्रास काय त्यात, अन ॲक्सिडेंट तुझा झालाय, माझा नाही काय. त्रास तर तुला होत असेल, दुखत असेल ना डोकं आणि हात. हम्म, तिनं होकारार्थी मान हलवली. एव्हाना आईनी तिच्या प्लेटमधला घास अगदी प्रेमाने तिच्यासमोर पकडलाही होता. तसं तिला पुन्हा भरून आलं. त्यांचं एवढं प्रेम देणं पाहून तिच्या डोळ्यात आताही अश्रू तरळले. तिनं तसाच भरलेल्या डोळ्यांनी तो घास खाल्ला. अगं हे काय, पुन्हा तुझ्या डोळ्यात पाणी? काय हे मृण्मयी, असं नाही चालणार हा बेटा.
त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि त्या तिला भरवू लागल्या. ती सुद्धा खात होती, पण क्षणाक्षणाला तिचे डोळे भरून येत होते, कारण त्या प्रेमाने तिला गदगदून आलेलं. त्या क्षणाला त्यांच्या त्या अनोख्या प्रेमाची जाणीव तिला होणार नाही असं शक्यच नव्हतं ना, कारण कोणती सासू आपल्या सुनेसोबत असं वागते हे तिनं आत्तापर्यंत पाहिलं नव्हतं. त्या क्षणाला तिचा त्यांच्याबद्दल असणारा रिस्पेक्ट कैक पटींनी वाढलेला. इकडं कौस्तुभ त्या दोघींना पाहताना समाधानी फील करत होता. ॲटलिस्ट ती आईसोबत तरी कनेक्ट होऊ लागलीये ही त्याच्यासाठी सकारात्मक बाब होती. तशी वाईट नाहीये ही मृण्मयी, फक्त थोडा जास्तीचा विचार करते आहे एवढंच. पण तरीही तिला माझाच फक्त काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. माझ्यासोबत कधी नॉर्मल होईल ही? सॉरी मृण्मयी, पण तोपर्यंत मलाही नाही जमणार आहे तुझ्याशी गोड बोलायला. जोपर्यंत तू माझ्याशी नीट वागणार नाहीस तोपर्यंत मीही तुझ्यापासून दूर राहणार. एव्हाना त्यांचं जेवण होईपर्यंत केतन एकदा डॉक्टरांना भेटायला निघून गेलेला. माघारी आला तेव्हा कौस्तुभचं जेवण झालेलं आणि आई जेवायला बसलेली. ए कौस्तुभ, जेवलास ना तू? त्यांना आत येताच विचारलं. अ हो, झालंय माझं आत्ताच. का रे भैया? अ बरं ऐक ना, चल जरा बाहेर, मला तुझ्याशी बोलायचंय. केतन म्हणाला तसं कौस्तुभला कळालं त्याला कोणत्या विषयावर बोलायचं असेल. अ चल रे. त्याच्या खांद्यावर हात ठेवून तो जबरदस्तीने त्याला बाहेर घेऊन आला, कारण तो आता अळमटळम करणार हे त्याला चांगलंच माहिती होतं. अरे भैया, तुला घरी जायला लेट नाही का होते? बघ ना, साडेनऊ वाजलेत. कौस्तुभ तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत पुन्हा म्हणाला. नाही होते मला उशीर, डोंट वरी, मी आज तुझ्याशी बोलल्याशिवाय घरी जाणार नाहीये. केतन डायरेक्टच म्हणाला आणि आता आपली सुटका नाही याची खात्री कौस्तुभलाही झालेली. केतन त्याला हॉस्पिटलच्या खाली असलेल्या पार्किंगमध्ये घेऊन आलेला, जिथं आत्ता फार लोक नव्हते. अरे एवढंही काही नाहीये भैया. नाहीये का? किती खोटं बोलतोयस कौस्तुभ. बरं चल बोल पटकन, काय प्रॉब्लेम झालाय तुझ्यात आणि मृण्मयीमध्ये? केतनने विषय न वाढवता सरळ मुद्द्याला हात घातला आणि केतनने डायरेक्ट दोघांच्या रिलेशनबद्दल विचारलं तसा कौस्तुभ गोंधळला. अरे तिच्यात आणि माझ्यात असं का विचारतोयस? असं काहीच नाहीये केतन भैया. कौस्तुभ कसा बसा भलतच बोलून हसला. कौस्तुभ, आता ही गोष्ट आईच्याही नजरेत आली आहे आणि पर्णी आणि माझ्याही, तेव्हा आता तरी बोल, बोलतोयस का? केतन आता काही बोलल्याशिवाय सोडणार नाही हे त्याच्या लक्षात आलं तसं कौस्तुभने डोळे घट्ट मिटले आणि एक सेकंदभर ते मिटलेले डोळे उघडून खूप दूर कुठंतरी पाहू लागला.
कुठून सुरुवात करू, कसं सांगू, त्यालाही काहीच समजत नव्हतं. टेन्शनमध्ये त्याने तोंडावरून हात फिरवला आणि मनावर आलेलं दडपण कमी करण्यासाठी एक सुस्कारा सोडला. पण त्याला काही व्यक्त व्हायला जमत नव्हतं आणि भावूक होऊन तो अखेर केतनला बिलगला. केतन भैया, it's very hard for me. त्याला एवढंच बोलता आलं. ओ कमॉन कौस्तुभ, अरे असं काय करत आहेस? बोल ना. एवढा का विचार करावा लागतोय तुला माझ्यासमोर हे व्यक्त होताना? काय झालंय सांगण्यासारखं नाहीये का? का मृण्मयीचं बाहेर काही अफेअर? शेवटी न राहून केतनला जी शंका वाटत होती त्यानं ती विचारली. अ नाही नाही भैया, असं काही नाहीये, तो बाजूला होत म्हणाला. अरे मग आहे तरी काय? तसं काहीच नाही, मग कशाचं टेन्शन एवढं घेतलंयस? अरे ती कसं सांगू म्हणजे actually she is not comfortable with me as a wife. काय? आणि याचा अर्थ काय? अरे तिच्या लहानपणी तिच्या आयुष्यात काही गोष्टी घडल्यात ज्याचा परिणाम तिच्या मनावर झालाय, त्यामुळे ती माझ्यासोबत बायकोसारखी राहू शकत नाहीये. ओ म्हणजे तुमच्या दोघात अजूनही तसं रिलेशन नाहीये, एम I right? तो खाली पाहत बोलला. पण मग याचा विचार तिनं आधी का नाही केला? तिनं लग्न करण्याआधी करायचा होता ना या सगळ्या गोष्टींचा विचार. लग्नच करायला नको होतं मग तिने. तिला लग्नच करायचं नव्हतं ना भैया, पण तिच्या आईबाबांनी तिच्यावर जबरदस्तीने त्यांचे विचार लादले. तिने नकार दिलेला लग्नाला. आणि हे तुला कसं कळालं? ती म्हणाली का तुला हे? अ हो, हे तीच मला म्हणाली आहे. म्हणजे तिने तुला तिचा सगळा पास्टही सांगितलाय का? अ नाही, तिने मला तिच्या पास्टमध्ये काय घडले ते नाही सांगितलंय आणि म्हणूनच मग मी तिला माहीत न होता तिच्या खास मैत्रिणीलाही भेटलो होतो आणि तिच्याकडून बऱ्याच गोष्टी कळल्या आहेत मला. ओ तरीच, अच्छा, म्हणून तू मगाशी तिच्या आईबाबांना भेटला नाहीस तर? हो, तिच्या या स्वभावाला फक्त तेच कारणीभूत आहेत. माझ्यासोबतचं रिलेशन सोड, पण तिला मनाने इतकं कमकुवत करून टाकलंय ना या लोकांनी की ती माझ्यावरही विश्वास ठेवायचा प्रयत्न करत नाहीये. म्हणजे असं एवढं का वागते ती? मला मला कारण नाही समजत आहे नेमकं काय आहे असं तिच्या वागण्यापाठीमागे. असं काय घडलं होतं तिच्या भूतकाळात? केतनने विचारलं. शाळेत असताना तिच्या बस ड्रायव्हरने तिच्यासोबत सेक्शुअल असॉल्ट करण्याचा प्रयत्न केलेला. Oh what, it's ridiculous.
हो, आणि हाईट म्हणजे त्या तिच्या कोवळ्या वयात या लोकांनी त्या ड्रायव्हरला जाऊन चोपायला हवं होतं, पण नाही, त्यांनी तिचं स्कूल बदललं. तिला गुड टच बॅड टचचं नॉलेज द्यायचं सोडून या लोकांनी तिलाच बंधनं घातली. तिला अशा सिच्युएशनला कसं फेस करायचं शिकवायचं सोडून त्या सिच्युएशनपासून दूर पळायचं कसं हे शिकवलं. तिचे आई वडील मॅड आहेत का? How someone can do this kind of things? हे तर पर्णिकासारखंच झालं. हां, म्हणजे तुला काय म्हणायचंय वहिनीबाबत? म्हणजे थोडक्यात असं झालेलं रे तिच्यासोबत. आठवतं आधी कशी राहायची आणि आता कशी राहते ते तिच्या आईबाबांमुळेच. ती इकडं आल्यावर तशी राहत होती आणि असंच काहीसं तिच्यासोबतही घडलेलं. हो का? पण भैया, पर्णिका वहिनीसारखी नाहीये ना ती, आणि तिच्या इतकी मेंटली स्ट्रॉंगही नाहीये आणि तिला सगळेच टच बॅड वाटत आहेत. पण हे एवढ्याशा गोष्टीने तिने असा का समज करून घेतलाय? कारण भैया एवढंच नाहीये, तिने तिच्या टीनेजमध्ये तिच्याच मैत्रिणीवर रेप होतानाही पाहिलंय. Oh my God, this is very bad. तेव्हाही तिच्या कपड्यांवर बंधनं आली, बाहेर जाण्यावर आली. इवन तिच्या भावाच्याही मित्रांसमोर ती कधी जात नसायची, तशी तिला ताकीदच असायची आणि त्यामुळे ती अशी झालीये. पाहतोस ना आपलं नातं कसं आहे कृतीसोबत, तिचं तिच्या भावासोबतही तसं नातं नाहीये आणि याच सगळ्याचा जास्ती त्रास मला होतोय. मग तिकडे मनालीला गेल्यावरही काही झालंय का तुमच्यात? खरं तर जाणारच नव्हतो रे मी भैया, पण तुम्हा सगळ्यांना वाईट वाटलं असतं म्हणून मी गेलो. मला वाटलेलं कदाचित थोडी बदलेल ती सोबत राहिल्यावर, पण नाहीच, ती स्वतःला बदलायलाच तयार नाही. मी माझ्या परीने प्रयत्न केला तसा, पण तिथं जाऊन तर उलट आमच्यात आणखीनच दुरावा आला. मग मी नाही थांबलो तिकडे. मग आता नेमकं काय म्हणते ती? तिला हे रिलेशन तर कंटिन्यू ठेवायचंय का नाही, का तिला डिवोर्स वगैरे हवाय? अरे असं काहीच नाहीये. आणि डिवोर्स घेऊन जाईल ती कुठे? तिच्या आईबाबांनी तर तिला आधीच सांगितलंय की जिथं दिलंय तिथं आहे तसं काढ, पण घरी काही येऊ नकोस. ओ गॉड, what mentality! काय मेंटॅलिटी आहे ही! वा, म्हणजे तिला हकलायचीही घाई झालेली इथेही तर इतर पॅरेंट्सप्रमाणे. बरं, म्हणजे ती इथंच राहणार आहे. मग ती तयार नाही होते का तुझ्यासोबत थोडंही ॲडजस्टमेंट करायला? केतनने विचारलं. ती तिला वेळ लागेल असं म्हणते, बाकी घरातली सगळी कर्तव्य पार पाडेन म्हणते आणि खरं तर हे सगळं ती करतेही, you know ना दॅट. बस अरे मग काय प्रॉब्लेम आहे? तू आधी मैत्री कर ना तिच्यासोबत. मैत्री करायचा ट्राय मी केला नसेल का भैया, पण तिची मैत्रीची व्याख्याच वेगळी आहे. You know what, ती म्हणाली ती जॉब करायची तिथं सुद्धा मेल कलिग सोबत ती चार हात ठेवून बोलायची. मग बोल. अरे बाप रे, रिअली? हो ना, तेच तर. माझ्याशीही म्हणे तशीच मैत्री करेल आणि मला नाही जमत आहे यार तसं. अरे यार, बरं मग तिला हळूहळू या गोष्टी समजाव. प्रेमाने प्रेमाला जिंकता येतं कौस्तुभ. आणि काही मदत लागली तर आम्ही आहोतच की, पर्णीही आहे, आपण सगळे मिळून प्रयत्न करू. हवं तर एखाद्या काउन्सिलरची मदत घेऊ. हो, तो विचार तर आता मीही करतोय. इवन मगाशीही मी एका सायकॅट्रिक सोबत बोलून घेतलंय. अरे वा, मग तर ग्रेटच. मग आता राहिलं काय? कौस्तुभ ऐक माझं, तिला वेळ देऊ थोडं. आधी आई, पर्णी आणि कृतीला तिच्या मनात शिरू दे, मग तू प्रयत्न कर ना हवं तर. अ नाही, मी तर आता तसा प्रयत्नही नाही करणार. अ म्हणजे तुला ती नकोच आहे का आता? तू तिला सोडायचा वगैरे असा काही विचार करतोयस का कौस्तुभ? अरे नाही भैया, तिला सोडायचा विचार नाही करत आहे मी. मी फक्त तिच्यापासून दूर राहायचा विचार करतोय. जेव्हा तिला रिअलाईज होईल तेव्हा बघू. ओह thank God, मला वाटलं आता इतक्या टोकाच्या निर्णयावर आलायस की काय तू, की तुला तीच नकोय. मग झालं ना, होतंय की सॉल्व. हा, आता किती वेळ लागेल माहीत नाही. I can understand Kaustubh, तुला काय वाटत असेल, बट एक सांगू, लग्न झालंय तुमचं, सप्तपदींची वचनं दिली आहेत तुम्ही एकमेकांना. तसं पाहायला गेलं तर स्त्री ही नेहमीच तिचं आपलं घर सोडून येते आणि तिचं सासर सांभाळते, मग नवरा कसाही असू दे. बस यावेळी उलट घडलंय. आता तिला तुझी गरज आहे, आता तू ट्राय कर तिला सांभाळण्याचा. कारण एक चुकला म्हणून दुसऱ्यांना चुकायचं नसतं कौस्तुभ. मला हे पर्णिकाने शिकवलंय. मी आज जो काही आहे ना तो तिच्यामुळे, नाहीतर भटकणार होतोच. ते की तिनं सावरलंय. ओह काय सांगतोयस, कधी वाटलं नाही असं तुमच्या दोघांना बघून. तेच तर, she is really great, I am so proud of her. आज तुला सांगतो मी, कारण आज गरज वाटते तुला सांगायची. माझाही पाय घसरता घसरता वाचला होता आणि तिला माहिती होतं बरं का की माझ्या आयुष्यात कोणीतरी येऊ पाहतंय, पण साधं तिनं घरात कोणालाही कळू दिलं नाही आणि तरीही मलाही योग्य मार्गावर घेऊन आली. म्हणून म्हणतोय आता तू तिला योग्य मार्गावर आण, कारण संसार दोघांचा असतो आणि एक चाक चिखलात रुतलं असेल तर दुसऱ्याने दुसरी बाजू सांभाळायची असते. माझ्या बाबतीत ते चाक ती झालेली आणि तिच्या बाबतीत आता ते चाक तुला व्हावं लागेल.
I will try my level best. कौस्तुभच्या चेहऱ्यावर आता कुठं हास्य उमटलं. That's like a good boy. Ketan त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. Thank you भैया, तुझ्याशी बोलून केवढं रिलॅक्स वाटतंय म्हणून सांगू, म्हणत तो केतनला बिलगला. म्हणून बोलायचं असतं कौस्तुभ, आता इथून पुढे लक्षात ठेव. बरं चल, आता टेन्शन घ्यायचं नाहीये, बाकीचं मी पर्णीला बोलतो, ती करेल सगळं ठीक. ओके चल चल, निघावं लागेल आता मला, पर्णी वाट पाहत असेल घरी. हो भैया, नीट जा. हो bye, good night. Bye, good night भैया, कौस्तुभ म्हणाला आणि केतन निघून गेला. कौस्तुभला ही आता वेगळीच एनर्जी मिळालेली, काहीतरी ठीक होण्याची आशा वाटत होती. तो आई एकटीच असेल म्हणून वर जायला निघाला. पर्णिका वहिनी आणि केतन भैयाचा आदर्श आता त्याच्या डोळ्यासमोर होता. त्यामुळे आता मृण्मयीला मिळवण्यासाठी पहाव्या लागणाऱ्या प्रतीक्षेस तो स्वतःला सहज तयार करू शकत होता. बघूया आता सगळे मिळून मृण्मयीला कसे सावरतात आणि ती नॉर्मल होते का. कौस्तुभच्या घरात सगळे एकमेकांना समजून घेणारे लोक आहेत. अशा वातावरणात मला नाही वाटत मृण्मयीसुद्धा बदलायची राहील. ती नक्की बदलेल. हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरुनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.